सातेवाडी येथे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की वेगाचा शेवट सर्जा या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्जाचा पायरा आहे बटन नावाच्या नंदीबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एक तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जुन आणि राजा म्हणजे मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि राजा हा घरचाच आपल्याला या मैदानात गट क्रमांक सहा तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कुमटेचा लाडू देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक सात तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला एक टॉपची जोडी आज पळताना दिसणार आहे, तो म्हणजे मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि मित्रांनो मेहरबान या मैदानात आपल्याला गट क्रमांक अकरा आणि तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि सुंदर बॉसचा पायरा असणार आहे मल्हार बरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा आणि चिकी आपल्याला या मैदानात गट क्रमांक चोवीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावचा बादल देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि बादलचा पायरा असणार आहे आज या मैदानात एम एम नानांच्या राजाबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस किंवा बेचाळीसमध्ये या दोन्ही गटांपैकी एका गटात पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा काय मित्रांनो आपल्याला अजून माहीत नाही. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर चटणी भाकरीचा राजा घरणिकेचा राजा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि घरणिकेचा राजा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरच्या नावावर या मैदानात एकही चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे आपल्याला माहीत नाही की आज बकासूर पळणार आहे का नाही. तर बकासूरविषयी माहिती मिळेल तर आपण लगेच आपल्या या चॅनलवर अपडेट टाकू. धन्यवाद. मित्रांनो, आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की वेगाचा शेवट सर्जा या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्जाचा पायरा आहे बटन नावाच्या नंदीबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एक तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जुन आणि राजा म्हणजे मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि राजा हा घरचाच आपल्याला या मैदानात गट क्रमांक सहा तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कुमटेचा लाडू देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक सात तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला एक टॉपची जोडी आज पळताना दिसणार आहे, तो म्हणजे मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि मित्रांनो मेहरबान या मैदानात आपल्याला गट क्रमांक अकरा आणि तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि सुंदर बॉसचा पायरा असणार आहे मल्हार बरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा आणि चिकी आपल्याला या मैदानात गट क्रमांक चोवीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावचा बादल देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि बादलचा पायरा असणार आहे आज या मैदानात एम एम नानांच्या राजाबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस किंवा बेचाळीसमध्ये या दोन्ही गटांपैकी एका गटात पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा काय मित्रांनो आपल्याला अजून माहीत नाही. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर चटणी भाकरीचा राजा घरणिकेचा राजा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि घरणिकेचा राजा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरच्या नावावर या मैदानात एकही चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे कुमटेचा लाडू देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक सात तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला एक टॉपची जोडी आज पळताना दिसणार आहे, तो म्हणजे मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि मित्रांनो मेहरबान या मैदानात आपल्याला गट क्रमांक अकरा आणि तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि सुंदर बॉसचा पायरा असणार आहे मल्हार बरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा आणि चिकी आपल्याला या मैदानात गट क्रमांक चोवीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावचा बादल देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि बादलचा पायरा असणार आहे आज या मैदानात एम एम नानांच्या राजाबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस किंवा बेचाळीसमध्ये या दोन्ही गटांपैकी एका गटात पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा काय मित्रांनो आपल्याला अजून माहीत नाही. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर चटणी भाकरीचा राजा घरणिकेचा राजा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि घरणिकेचा राजा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी bakasurच्या नावावर या मैदानात एकही चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे आपल्याला माहीत नाही की आज बकासूर पळणार आहे का नाही. तर bakasurविषयी माहिती मिळेल तर आपण लगेच आपल्या या चॅनलवर अपडेट टाकू. धन्यवाद. मित्रांनो, आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की वेगाचा शेवट सर्जा या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्जाचा पायरा आहे बटन नावाच्या नंदीबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एक तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जुन आणि राजा म्हणजे मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि राजा हा घरचाच आपल्याला या मैदानात गट क्रमांक सहा तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कुमटेचा लाडू देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक सात तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला एक टॉपची जोडी आज पळताना दिसणार आहे, तो म्हणजे मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि मित्रांनो मेहरबान या मैदानात आपल्याला गट क्रमांक अकरा आणि तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि सुंदर बॉसचा पायरा असणार आहे मल्हार बरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा आणि चिकी आपल्याला या मैदानात गट क्रमांक चोवीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावचा बादल देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि बादलचा पायरा असणार आहे आज या मैदानात एम एम नानांच्या राजाबरोबर आणि ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस किंवा बेचाळीसमध्ये या दोन्ही गटांपैकी एका गटात पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा काय मित्रांनो आपल्याला अजून माहीत नाही. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर चटणी भाकरीचा राजा घरणिकेचा राजा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि घरणिकेचा राजा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो आपल्या सर्व.